एक नंबर व्हिडिओ गेम वाला फील आहे इथे. व्हिडिओ महाराष्ट्राचं राज्य फुल ते अबलोली. पोपळीच्या बागा बघा, बघायला जे एक नंबर वाटतायत यार. एक हे काय काजूचा पाऊस पडलाय. हे कोणतं झाड आहे रे? की कौलारू घर एकाच्या मागून एक डोकं काढून बघतं ना. ॲव्हेंजर रेस्ट करते. आणि हे बघा काजूच काजू पडलेत रे इथे तर खरंच यार. केवढे बघा बिया बघितलं. आम्ही घरापासून निघालो ना पूर्ण रोडच्या दोन्ही बाजूला ना काजू आणि आंबे यांच्याच बाग आहेत. आणि एवढे काजू पडलेत ना रोडला. आम्ही घरापासून निघालो असतो ना आरामात 100-200 आरामात काजूचे बिया जमा केले असते आम्ही. रोड बघा एक नंबर व्हिडिओ गेम वाला फील आहे इथे, व्हिडिओ गेम. हे बघा ही जी आपल्याला जांभळ्या रंगाची फुलं दिसतात ना झाडावरती, जांभळा पर्पल तुम्ही काही बोलू शकता, ती तामण ना, तामण फुल बोलतात. हे आपलं महाराष्ट्राचं काय बोलतात, राष्ट्रीय फुल, राज्य फुल, महाराष्ट्राचं राज्य फुल तामण. बघा इथून आपण मित्रांनो आतल्या रोडने आलो ना तर इथे पेट्रोल पंप आहे. हे बघा अबलोली गाव आहे, अबलोली गाव, तर इथे पेट्रोल पंप आहे. आता इथे एक फाटा लागलेला आहे आपल्याला, अबलोली चिपळूण. मग आता आपण अबलोली मार्गे जायचं ना, है ना? चिपळूण मार्गे कशाला, चला. आता तिथे बघितलं तुम्ही उजवीकडे गेलो असतो ना तर आपण गेलो असतो चिपळूण, आणि चिपळूण मार्गे परत, तर पण चिपळूण मार्गे कशाला. बघा, आता आपण आलो अबलोलीच्या, अबलोली गाव ना हे बिया, अबलोली गाव. आणि आपली कोकणातील लाल परी आपल्याला पुन्हा एकदा तिथल्या मस्त माती उडवत येते अबलोली. हे बघा कसलं वाटतं म्हणा. हे बघा ना पोपळीच्या बागा बघा, बघायला जे एक नंबर वाटतायत यार, एक नंबर. हे बघा ना सगळ्या डावीकडे फक्त पोपळी, मध्येच एखाद्या नारळाचं झाड लावलेलं आहे, पण बघायला जेवढं जबरदस्त वाटतंय ना एक. हा हे बघा मित्रांनो पुन्हा एकदा पोपळीच्या बागा लागलेल्या आहेत इथे, जबरदस्त. आणि आता तर दोन्ही बाजूला आहेत बघा. आणि लेफ्ट साईडच्या तर एवढ्या घट्ट घट्ट आहेत बघा ना, खाली सावली. आणि त्या सगळ्या पोपळींवरती काळी मिरीच्या वेली चढवल्या, जबरदस्त बनवलंय मस्त. अरे बापरे, हे काय काजूचा पाऊस पडलाय. <laughs> हे बघा, काढतायत की पडतायत काजूचा पाऊस. पहिलं केवढे काजू पडले ते माणूस गोळा करतोय. <laughs> ओ हे कोणतं झाड आहे रे? गुलमोहर, जबरदस्त. हे बघ आता आपण अबलोली मार्गे आलो इथून समोरून, तर इथून हा फाटा लागतो, तर इथे राईट मार्ग आहे बघा, सुरळ फाटा. हा सुरळ फाटा आहे, इथून आपल्याला राईट मार्ग आहे सरळ. तास बरोबर 70 किलोमीटर झाले आपले 2 तासांमध्ये, म्हणजे आपण तासाला 35 किलोमीटर म्हणजे एवढं अंतर कट केलेलं आहे आता. कारण सर्व घाट वगैरे गावातून रस्ते, मजा येते चालवायला, आपल्याला काय घाई नाही आहे. बघा मस्त छोटी छोटी दुकान आहे. आपण अंदाजे 10 तासांचं अंतर ठेवलेलं आहे. <coughs> म्हणजे गुगल दाखवतो 7 तास मॅप, पण आपण अजून 3 तास ऍड केले कारण आपण सावकाश जाणार आहोत. हे बघा आता आपण आलो ना सुरळ गावात आलोय. बघा कशी मस्त एक एक कौलारू घर एकाच्या मागून एक डोकं काढून बघतं ना बिया, असंच वाटतात बघ ना, सुंदर वाटतं बघायला. आता बघ आपण सुरळकडून आलो ना राईट घेऊन त्या फाट्यावरून, तर पुढे आलो की पुन्हा इथे एक आपल्याला फाटा लागतो. आता इथून आपल्याला उजवीकडे जायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण 2 तासांमध्ये चिपळूणला पोहोचलेलो आहे, 2.25 तासात. या बघा इथे आपली ॲव्हेंजर रेस्ट करते आणि तिच्यावर हा जादू हिरमचा. <laughs> आणि इथे बघा इथे आपली माणसं रेस्ट करतात, कलिंगड खात आहेत. माऊ कैसा आहे? तर मित्रांनो पुढचा प्रवास अजून बाकी आहे, तर लवकरच भेटूया उद्या पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.